हॅलो फ्रेंड्स, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण माहिती पाहणार आहोत जिल्हा परिषद पुणे अंतर्गत गट क संवर्गातील अनुसूचित क्षेत्राबाहेरील म्हणजेच नॉन पेसा आणि पेसा क्षेत्रातील सरळ सेवेची रिक्त पदे भरण्याबाबत जाहिरात प्रसिद्ध झालेली असून याविषयी माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही आमच्या Education and sports या चॅनलला अद्याप सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहूया, महाराष्ट्र शासन ग्रामविकास विभाग जिल्हा परिषद पुणे अंतर्गत गट क संवर्गातील अनुसूचित क्षेत्राबाहेरील म्हणजेच बिगर पेसा व अनुसूचित क्षेत्रातील पेसा सरळ सेवेची रिक्त पदे भरण्याबाबतची जाहिरात पदभरती सन दोन हजार एकोणवीस, जाहिरात क्रमांक एक दोन हजार एकोणवीस दिनांक सहा तीन दोन हजार एकोणवीस. मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद पुणे यांच्या आस्थापनेवरील गट क संवर्गातील अनुसूचित क्षेत्राबाहेरील बिगर पेसा सरळ सेवेची रिक्त पदे भरण्याकरता खुल्या व मागास प्रवर्गातील अर्हताधारक उमेदवारांकडून व अनुसूचित क्षेत्रातील पेसा सरळ सेवेची रिक्त पदे भरण्याकरिता स्थानिक अनुसूचित जमाती प्रवर्गातील अर्हताधारक उमेदवारांकडून ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागविण्यात येत आहेत. ऑनलाईन पद्धतीने अर्ज भरण्याची सुविधा W W W dot Mahapariksha dot G O V dot in या संकेतस्थळावर उपलब्ध आहे. तसेच सदर जाहिरात W W W dot Mahapariksha dot G O V dot in व W W W dot Pune Z P dot O R G या संकेतस्थळावर उपलब्ध आहे. अनुसूचित क्षेत्राबाहेरील बिगर पेसा सरळ सेवेची रिक्त पदे भरतीसाठी संवर्गनिहाय घोषित पदे कनिष्ठ अभियंता स्थापत्य पंधरा, कंत्राटी ग्रामसेवक पंधरा, औषध निर्माता सोळा, प्रयोगशाळा तंत्रज्ञ तीन, आरोग्यसेवक पुरुष एकसष्ट, आरोग्यसेवक पुरुष हंगामी फवारणी कर्मचारी एकशे बारा, आरोग्यसेविका दोनशे बहात्तर, विस्तार अधिकारी कृषी तीन, स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक एक्कावन्न, पशुधन पर्यवेक्षक चार, वरिष्ठ सहाय्यक लेखा तेरा, पर्यवेक्षिका नामनिर्देशनाने पाच, वरिष्ठ सहाय्यक लिपिक दहा, कनिष्ठ लेखाधिकारी चार, एकूण पाचशे चौऱ्याऐंशी पदांसाठी ही जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. त्यानंतर आरोग्यसेवक पुरुष हंगामी फवारणी कर्मचारी एक, आरोग्यसेविका दहा अशी एकूण अकरा. अनुसूचित क्षेत्रातील निर्देशित संवर्गनिहाय पदे ही शासन अधिसूचना दिनांक नऊ सहा दोन हजार चौदानुसार पुणे जिल्ह्यातील स्थानिक अनुसूचित जमातीतील उमेदवारांसाठी राखीव असून या पदांकरता केवळ पुणे जिल्ह्यातील पुणे जिल्ह्यातील केवळ अनुसूचित जमातीतील स्थानिक उमेदवारांनाच अर्ज करता येईल. अर्जाचे व परीक्षेचे वेळापत्रक दिनांक सव्वीस तीन दोन हजार एकोणवीस रात सकाळी दहा वाजलेपासून आहे तिथं रात्री दहा वाजेपासून असायला पाहिजे आहे. दिनांक सोळा चार दोन हजार एकोणवीस रात्री एकोणसाठ अकरा एकोणसाठ वाजेपर्यंत. अधिक माहितीसाठी Mahapariksha dot G O V dot in किंवा ड Pune Z P dot O R G या संकेतस्थळाला व्हिजिट करायला विसरू नका. त्याच पद्धतीनं आपल्या चॅनलवरती इतर ज्या व्हिडिओ उपलब्ध आहेत त्या व्हिडिओसुद्धा या ठिकाणी पाहायला विसरू नका. धन्यवाद.